काय?
12 एक किती?
हा?
12 एके?
12 एके?
हा.
12 एके 12 रांडाच्या.
12 एके 44. तुला उद्या 12 एके 44.
काय?
12 एके 44.
तुझी गांड रांडाच्या आई सवाड्या.
12 एके 44 आहेत रांडेच्या.
हा.
जेवा, जेवा, जेवा.
हा?
हा?
12 एके हा, मग किती?
44. हा.
तुझ्या आईची गांड किती आहेत?
हा? रांडाच्या.
हा?
परत, परत जेवा तू.
शबेचा 12 किती आहेत?
12 एके 44.
हा, थांब, थांब, थांब. उठ, उठ, उठ.
बरोबर, बरोबर.
12 एके 44.
रांडाच्या शाळा शिकलास, तुझ्या आईच्या गांडीने शिकलास.
आई सवाड्या, मला रांड्या, तुझ्या आईची गांड.
तुझ्या आई धावाय गेली होती तर रांडाच्या शाळेला आठ, पाचवी पासून, पहिली पासून.
आई सवाड्या.
हा?
रांडाच्या.
12 किती?
12 एके किती, किती?
थांब, थांब, सोड, सोड, सोड. 12 किती मला सांग.
तुम्हाला जेवायचं की नाही?
मी जेवतो आता.
हा, मग खाली बसा.
पण मला 12 काही उत्तर द्यायचं नाही.
तो बारका.
दारू उतरवतो रांड्याला, शाळा शिकला, शिकलास तो.
तो बारका.
काय रांड्याच्या मला सांगतोस तू? रांड्या 12 एके किती आहे ना? जरा शाळा शिकून जरा माझा शोध.
थांब, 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 थांब.
परत.
12 12 किती?
हा? 12 दुणे किती?
हा.
12 दुणे 24. आता तू सांग किती ते.
आई चौली रे, सोड रे. रांडे नाही मला 12 दोन 24 बापसान ठेवलं होते.
हा? 12 दुणे किती मग?
ए, मग राहू दे. लोक ऐकायला लागली.
आई झवली, मी शाळा शिकलो आणि.
जेवतोस की नाही? खाली बस, खाली बस.
आता मला नाही जेवायचं.
जेव, पाणी घे, पाणी घे, चल पाणी घे, जेव. पुढे जेवतोस की नाही?
जा, जेवू दे.
पुढे असं
शट्ट माझे जीव देऊन दे.
पुढे खोळास की तू?
अरे 12 दोन किती?
मग 12 दोन किती तू सांगला उड्या?
44.
बरं.
तुझी गांड 44 रांड्याच्या.
राहू दे, राहू दे.
रे ती.
तुम्ही आता ते पाणी घ्या आणि गप आपलं
एक सांगू, एक सांगू, शाला शाना मला सांग. ते 12 दोन किती?
हा? 44.
मग तू आता ते सकाळी जाऊन ना, सकाळी जाऊन ना जरा मोबाईल मध्ये बघ, 12 गुणिले ना 2 कर आणि जरा मोबाईल मध्ये बघ. त्याला जरा
मग तुम्ही त्याच्यावर लहान झाला काय?
हा?
लहान कोण?
12 गुणिले 2 करून दाखव त्याला.
मी माझा माझा राग म्हणून नाही.
लहान कोण? तुमच्यात लहान कोण?
तो प्रत्येक प्रश्न म्हणजे मगाशी दोन तीन वेळा बोललो, 12 दोन किती?
12 दोन किती त्याला सांग.
12 दोन किती?
हा? किती? तू सांग.
44.
हा, 44.
हा.
जरा मोबाईल मध्ये, मोबाईल आहे ना तुझ्याकडं?
थांब, थांब, थांब.
हा. 12 गुणिले 2 कर.
हा, माहित आहे.
हा. 12 गुणिले 2 कर.
नाही ते कानपड बसली तुझ्या.
हा. बघ. 12 गुणुले.
12 गुणले.
हा, 2.
किती करू करू? 2.
2. हा, किती? किती झाले ते? किती झाले?
आता?
24.
हा, मग?
तू माझ्या मार.
हा?
तू माझ्या मार.
मार म्हणजे?
एवढं काय लय?
हा?
सांग ना, 12 दोन 24 आहे, बरोबर आहे.
हा, मग? मग 11 एके 11 किती? आपण 12 एके 12 किती?
12 एके 12.
हा.